करतो आहे. आपण परत आपलं लेजर बॅलन्स बघतो आहे किंवा प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट बघतो आहे 9 फेब्रुवारीपासनं तर कालच्या डेटपर्यंत, म्हणजे 19 फेब्रुवारीपर्यंत. इथे बघू शकता तुम्ही, 9 फेब्रुवारी 15,906 रुपये नफा, 12 फेब्रुवारी 39,986 रुपये नफा, त्याच्यानंतर 13 फेब्रुवारीला 1,18,206 रुपये नफा, 14 फेब्रुवारीला 1,21,839 रुपयाचा नफा, 15 फेब्रुवारीला 1,37,589 रुपयाचा नफा, 16 फेब्रुवारीला 12,300 रुपयाचा नफा आणि 19 फेब्रुवारीला म्हणजे काल 65,475 रुपयाचा नफा. तर ऑलमोस्ट 4,85,000 रुपयाचा नफा एक 7 ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला झालेला आहे. तर तुम्ही जर का इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करा किंवा तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल आहे.